M S B T तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. गंगापूर शहरासह लासूर स्टेशन व तालुक्यातील दुकानात बनावट कापसाच्या बियाण्याची बेकायदेशीररित्या विक्री केल्याप्रकरणी चार आरोपी विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार बोगस बियाणे मोहीम उपसंचालक, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर, जिल्हा कृषी अधीक्षक व कृषी विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्र अधिकारी गुणनिरीक्षक विभागीय कृषी सहसंचालक काळुशे, तालुका कृषी अधिकारी बापूराव जायभाने व कृषी अधिकारी पंचायत समिती अजय गवळी यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सहा जून रोजी Seedworks International Private Limited, Godavali, Medchal, Malkajgiri, Telangana या कापूस बियाणे उत्पादक कंपनीचे क्षेत्रीय विक्री व्यवस्थापक अरुण नवनाथ कोळसे यांच्या पथकासह लासूर नाका येथे गंगापूर येथील सूर्या इलेक्ट्रॉनिक्स गंगापूर या दुकानासमोर संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाणे पुरवठा व विक्री करण्याच्या उद्देशाने आरोपी येणार असल्याची खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने पथकाने सापळा रचला व दुपारी तीन वाजेच्या सुमारास गंगापूर तालुक्यातील संजरपूर येथील संशयित आरोपी आकाश अप्पासाहेब सुकाशे हा हुंडाई कंपनीच्या वाहनाने आला व डमी ग्राहक असलेल्या ऋतिक बाळासाहेब मसरूप यांना संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाण्याचे दोन पाकिट विक्री करीत असताना रंगेहात पकडला गेला. सदर कापूस बियाण्याचे पाकिटांची पाहणी केली असता कंपनीचे प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी पाकिटे आमच्या कंपनीचे नसून कापूस बियाण्याचे पाकिट बोगस असल्याचे सर्व पंचांसमक्ष नमूद केले. संशयित आरोपीची चौकशी केली असता सापडलेली पाकिटेही गंगापूर शहरातीलच एका कृषी दुकानातून आणल्याचे सांगितले. यावर सर्व पथक हे त्या कृषी सेवा केंद्रात पोहोचले. दरम्यान या दुकानात जाऊन पथकाने पाहणी केली व चौकशी केली असता दुकानदार व संशयित आरोपी हे उडवा उडवीची उत्तरे देऊ लागले, ज्यामुळे पथकाने गंगापूर पोलिसांना बोलावून घेतले. पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी सदर दुकानदाराचे नाव सांगून त्यांच्या दुकानामध्ये कापूस बियाण्याचे पाकिट ठेवल्याचे कबूल केले व दुकानाची झाडाझडती घेतली असता एका गोणीत एच डब्ल्यू सी एच सत्तेचाळीस एकोणपन्नास बीजी सुपर व यू एस सत्तर चौसष्ट कंपनीची संशयित बोगस व अनधिकृत कापूस बियाणे विक्रीच्या उद्देशाने लपवून ठेवलेली आढळून आली. सदर पाकिटांची पंचांसमक्ष सीडवर्कर्स इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड तेलंगणाचे प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी तपासणी केली असता ते आपल्या कंपनीची नसून बोगस व अनधिकृत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणी पोलीस कर्मचारी यांनी पुढील चौकशी केली असता तालुक्यातील संजरपूर येथील आकाश याने सदर बोगस कपाशीच्या बियाण्याची पाकिटे लासूर स्टेशन येथील जुन्या मोंढ्यातील एका कृषी सेवा केंद्रातून आणल्याचे कबूल केले व लासूर स्टेशन येथील त्या व्यापाऱ्याला या बोगस बियाण्याच्या विक्री करणाऱ्या सर्व व्यक्तींबाबत माहिती असल्याचे सांगितले. तसेच वरील बत्तीस नग बोगस व अनधिकृत कापूस बियाणांचे पाकिटे गंगापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले असून कृषी अधिकारी अजय गवळी यांच्या फिर्यादीवरून विविध चोवीस कलमान्वये चार आरोपींविरोधात बनावट कापूस बियाणांची विक्री तसेच फसवणूक केल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.